नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की कला चुकून काजलचा ग्लास पिलेला असतो, त्यामध्ये दारू असते व ती दारू तिला खूप चढलेली असते, त्यामुळे ती तिथून पळत सुटते. एन्जॉय करण्याच्या मूडमध्ये ती असते व रस्त्यावरती इकडे तिकडे पळू लागते. तिला शोधण्यासाठी अद्वैत देखील तिच्या मागे आलेला असतो. तिला इतकी चिडलेली असते की कला आणि अद्वैत डायरेक्ट पळत रस्त्यावरती आलेले असतात. कला रस्त्यावरती तमाशा करत असते, ओरडत असते आणि तिचं ती एन्जॉय करत असते, कारण की तिला कोणत्याही गोष्टीचं भान नसतं. अद्वैतलाही चढलेले असते, परंतु तो थोडा कंट्रोलमध्ये असतो. अद्वैत म्हणतो की अगं हळूहळू लोकं बघतायत ना सगळी, आपल्याला इथे लोकं मला ओळखतात, तुला ओळखत नसले तरी हळू ओरड, असं अद्वैत तिला समजावून सांगत असतो. अद्वैतलाही चढलेले असते आणि कलालाही खूप चढलेले असते. कला रस्त्यावरती येऊन दारू पित असते. अद्वैत म्हणतो अगं माझं ऐकायचं म्हणजे तुला शिस्त लागणार आहे, तू शिस्तीत राहशील. तिच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो की तू माझं ऐकणार ना, मी कला कलाला म्हणतो मी तुला समजावून सांगतो, चल घरी, आपल्या घरी गेल्यानंतर बोलूयात, सगळे लोक बघतायत, हसतायत, चल घरी. कला मात्र रस्त्यावरतीच मांडी घालून बसते. अद्वैत तिच्या परत मागे येतो तर त्याच्या भोवती गिट्ट्या घालते, मस्तपैकी नाचत असते. तो ग्लासचा एक एक सिप घेत असते. अद्वैत म्हणतो अगं इथे काय बसले आहे, चल घरी. अद्वैतला ती म्हणत असते की अरे अद्वैत चांदेकर, मला एक गाणं ऐकायचं आहे, गाणं गाणं लावणार प्लीज तुझ्या मोबाईलमध्ये. अद्वैत म्हणतो अगं मी मोबाईल घरी विसरलो आहे. तर त्याला जवळ ओढत कला त्याच्या मागे जो पॉकेटमध्ये मोबाईल असतो तो खिशातून हेडफोन काढते आणि रस्त्यावरतीच गाणं ऐकायला ती सुरू करते. ऐकता ऐकता दारू पित असते, तिला खूप जास्त चढलेली असते, तिचा तोलही जात असतो. अद्वैत तिला सारखं आवरत असतो, कधी पडेल हे सांगता येत नसतं. आणि ती मात्र बेभानपणे अक्ष अक्षरशः उड्या मारत, डान्स करत, गाणी म्हणत, एका हातामध्ये ग्लास असतो तो पीत पीत मस्तपैकी मज्जा करत असते. अद्वैतच्या साईडनी गिट्या घालत असते आणि अद्वैतने तिला कायमचं धरून ठेवलेलं असतं, कारण तिने खूप छान गाणं गाणं लावलेलं असतं. आणि एके ठिकाणी अद्वैत तिला बसवतो. बसवल्यानंतर सुद्धा तिचा तोल जात असतो आणि ती म्हणते की हे घे तुला. अद्वैत म्हणतो नाही नाही नको मला, असं म्हणून तो तिने दिलेला ग्लास घेत नाही. त्यानंतर ती आपल्या तोंडामध्ये थोडंफार घेते, ते दारू असते ती तोंडामध्ये घेते आणि खाली टाकते आणि म्हणते की अरे मी तोंडातून खाली टाकल्यानंतर वरती जायला पाहिजे, हे खालीच कसं काय येते. अद्वैत म्हणतो वेडीबेडी झाली की काय, वरती कसं जाईल, अशी तिची मज्जा सुरू असते. ॲक्च्युली तिला कोणत्याही गोष्टीचं भान नसतं, ती फक्त एन्जॉयबल मूडमध्ये असते आणि अद्वैत तिला सांभाळता सांभाळता स्वतःचाही तोल हरवून बसत असतो, परंतु तो खूप कंट्रोलमध्ये असतो, तिला ओरडत वगैरे नाही, अगदी प्रेमाने तिला समजावून सांगत असतो.
अद्वैत म्हणतो की खूप घाबरलेला असतो, अरे तू शुद्धीत नाही का, सोड माझी कॉलर. अद्वैतची कॉलर तिने धरलेली असते, त्याला जवळ ती ओढत असते. म्हणजे मनाला वाटेल ते नशेमध्ये प्रत्येक गोष्ट ती अद्वैतसोबत करत असते. मला गाणं म्हणायचं आहे, मला बागडायचं आहे आणि हे आयुष्य किती सुंदर आहे चांदेकर, तुला माहिती आहे का, असं देखील ती त्याला म्हणत असते. अद्वैत म्हणतो हो अगं, मला हे ऑलरेडीच माहिती होतं, हे जग हे खूप सुंदर आहे. यानंतर ती दारूचा ग्लास देखील तिच्या हातामध्ये असतो व ती एक एक ग्लास घेत असते. अद्वैतच्या बाजूने ती गिरट्या घालत असते. म्हणजे अद्वैत तिला म्हणत असतो की खरे चुप्प बस, चल आपल्या घरी जाऊयात, इथे रस्त्यावरती तमाशा तू करू नको, तुला शुद्ध आहे का आता सध्या, तू काय बोलते तुझं तुला समजत नाही. आणि ॲक्च्युली त्यालाही समजत नसतं, दोघेही खूप एन्जॉय करत असतात. कला म्हणते नाही रे चांदेकर, मला नाही यायचं घरी, मी इथेच बसणार आहे, असं म्हणून ती मध्येच रस्त्यामध्ये बसते आणि मांडी घालून बसते. अद्वैत बिचारा तिला अगदी प्रेमाने म्हणत असतो प्लीज चल घरी, मी तुझ्या पाया पडतो, येथे गोंधळ तमाशा करू नको. कला म्हणते की नाही. अद्वैत म्हणतो चल. ती म्हणते ठीक आहे. अद्वैत म्हणतो तू शाणी बाळ आहे ना, माझं ऐकते ना सगळं, चल मग. असं प्रेमाने समजावल्यानंतर कला थोडीफार समजते आणि त्याला हात देते. त्याच्या शर्टला पॅन्टला धरून ती उठण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला उठता येत नाही. अद्वैत अद्वैत तरी देखील तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. ती मात्र दारूचा जो ग्लास तिने येताना सोबत आणलेला असतो तो घेऊन मस्तपैकी एन्जॉय ती करत असते, गाणं म्हणत असते. यानंतर ती म्हणते की मला गाणं देखील ऐकायचं आहे, तुझ्याकडे हेडफोन आहे का? आणि अद्वैत म्हणतो अगं नाही आहे माझ्याकडे. हे सर्व त्यांचं असं रस्त्यावरती चाललेलं असतं. अद्वैत मात्र तिला उचलत असतो, ती उठत नाही. ती काय करते, हेडफोन काढते आणि म्हणते आता माझा गाणं ऐकायचं मूड आहे, तू गाणं लाव. अद्वैत म्हणतो हेडफोन नाही आहे माझ्याकडे. मग ती खिशातनं काढते आणि त्याच्याजवळ जाते. जवळ गेल्यानंतर हेडफोन एक त्याच्या दोन्ही कानामध्ये देते आणि त्याचा हात तिच्या हातामध्ये घेते आणि म्हणते की आत्ता खरं माझं आयुष्य सुरू झालं आहे. अद्वैत म्हणतो अगं तू शुद्धीत आहेस की नाही? कला मात्र तिचा हात तिच्या हातात घेते, जवळ घेत असते आणि तिला म्हणत असते की मी तुला आज काहीतरी सांगणार आहे, असं कला त्याला म्हणत असते. आणि त्याची कॉलर धरून ती अगदी त्याच्या तिच्याकडे ओढत असते. आणि अद्वैत अद्वैत म्हणतो तू शुद्धीत आहे की नाही, सोड माझी कॉलर, तू शुद्धीच नाही आहे. कलाला कशाचंही भान नसतं, तो जात असतो, तो सारखं सारखं तिला आवरत असतो. कला मात्र तो आवरताना एकदम त्याच्याजवळ येते, जणू काय ती त्याच्या चेहऱ्यासमोर येते, त्याची कॉलर ओढून त्यालाही जवळ ओढत असते, परंतु अद्वैत जवळ यायला तयारच नसतो.
तो म्हणतो की खरे अगं काय करते आहेस तू, खरे तुझं हे वागणं नव्हे बरे. कला म्हणते की आता तर खरं आपलं आयुष्य सुरू झालं आहे, आता कोणतंही टेन्शन नाही आहे, मी खूप सुखात आहे असं ती म्हणत असते. कॉलर घट्ट पकडून ठेवलेले असते, सारखी ती अद्वैतला चिकटत असते, अंगावरती पडत असते. अरे शुद्ध जरी नसले तरी सुखातले सुख काय म्हणतात ना, या सुखातच माझं सुख आहे आणि असं म्हणून चांदेकरच्या गळ्यात पडत असते आणि म्हणते की हे बघ मी किती सुखात आहे ना, लोकांकडे बघण्यापेक्षा माझ्याकडे बघ ना चांदेकर, तूही सुखात होशील. स्वतःच्या कानातले हेडफोन काढते आणि अद्वैतच्या कानामध्ये देते आणि त्याच्या हात दोन्ही हेडफोननी घट्ट बांधून ठेवते. अद्वैत तुला माहिती आहे का मला काय म्हणायचं आहे? तिथून एक फुलवाला चाललेला असतो, त्याच्या टोपलीमधील फुलं ती घेते आणि जोरात वरती टाकते आणि म्हणते की I love you Chandekar. ही कला कला खरी तुझ्यावरती खूप प्रेम करते, पण अद्वैतने काही ऐकलेलं नसतं, कानामध्ये त्याचे हेडफोन असतात, गाणं सुरू असतं. कला कला कबुली कलाने प्रेमाची कबुली दिलेली असते. अद्वैतच्या समोर देखील हेडफोन काढतो आणि म्हणतो अगं तू काय म्हणालीस का, मला ऐकायलाच नाही आलं. मागून एक गाडी चाललेली असते, त्याचा हॉर्न खूप असतो. त्यानंतर कला म्हणते नाही मी कुठे काय म्हणले, आकाशवाणी एकदाच होते. त्यानंतर तिचे शब्द उडालेले असतात, तिच्या तोंडाला हात लावलेला असतो अद्वैतने आणि ती त्याच्याकडे एकटक बघत असते आणि म्हणते की शांत बस आता, खूप झाले नाटकं, चल गुपचूप घरी, घरी जायचं आहे, पार्टी एन्जॉय करायची आहे. कला म्हणते.